नमस्कार मित्रांनो, म म मराठीचा मध्ये मी गौरी महाजन तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मित्रांनो, आजचा माझा प्रश्न आहे की एकूण राशी किती आणि कोणत्या? चला बघूया या प्रश्नाचं अचूक उत्तर कोण कोण देत आहे. राशी माहिती तुला? बारा राशी आहेत, तर प्रयत्न कर ना म्हणण्याचा.
मेष, वृषभ, मिथुन, कन्या, तूळ, मीन, मकर, कुंभ, वृश्चिक, सिंह, कन्या.
वृषभ, मेष,
हा, हम्म
मीन, मीन, कुंभ, कुंभ,
हम्म
मकर, तूळ आणि म मकर, तूळ, स
सिंह.
हा सिंह आणि मेष.
बरं, marathi राशी किती आहेत?
अठ्ठेचाळीस. सॉरी, marathi राशी
किती? हा,
चौदा, बारा किंवा चौदा.
बारा की चौदा?
कन्फर्म नाही माहित आहे.
बरं, बारा असतील तर कोणत्या?
वृषभ, मेष ना राशी राशी त्या अ, मेष, वृषभ, कर्क, वृश्चिक, कुंभ, तूळ, सिंह, अ, कन्या.
हा सांग ना, मोज ना.
बारा.
कोणकोणत्या?
मेष, सिंह, धनु, मीन, तुळा, कुंभ, मकर, परत कर्क, अजून किती राहिल्या?
नऊ झाल्या,
तुळा,
डबल झाली.
वृषभ. दहा झाल्या, दोन राहिल्या.
बारा.
कोणकोणत्या आहेत?
लाईनीला सांगितलं चालतील.
हा,
वृश्चिक, सिंह, कर्क, कन्या, मेष, अं, सिंह झालं, सिंह.
दोन सिंह की एक सिंह?
एकच सिंह, एकच सिंह.
हा,
आणि मेष, कन्या आणि काय आहे? सहा झाल्या. आणि काय आणि काय? तूळ आणि
बरं, बारा राशी माहिती आहेत तुला आपल्या?
नाही, माझी माहिती आहे.
<laughs> प्रयत्न कर ना राशी नावं घेण्याचा.
राशी हा वृश्चिक, माझी वृश्चिक आहे. वृश्चिक, सिंह, मेष, तूळ, त्यानंतर मिथुन,
वेळ आहे.
तुळ, मिथुन, कर्क, मेष.
आताचा आपला प्रश्न होता की marathi राशी किती आणि कोणत्या, आणि त्याचं अचूक उत्तर आहे की marathi राशी आहेत बारा आणि त्या पुढील प्रमाणे मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह, कन्या, तूळ, वृश्चिक, मकर, कुंभ आणि मीन.